वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजच्या आमच्या मातीतील सोनं या सदरामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आम्ही परळी शहरातील गणेश पार्क या गजबजलेल्या एरियात आलो आहोत. या ठिकाणी एका अजब व्यक्तीशी आम्ही या ठिकाणी भेटत आहोत. अजब याच्यासाठी की त्यांच्याकडे आयुर्वेदिक क्षेत्रातील अनुभव हा खूप प्रगाढ आणि दांडगा आहे. म्हणून आमच्या मातीतील सोनं या सदराखाली आज आम्ही त्यांच्याशी दिलखुलास चर्चा करणार आहोत. आदरणीय वर्माजी हे आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करतात आणि कुठलंही फीस न घेता ते रुग्णांना, पेशंटला बरे करतात. या अफलातून त्यांच्या अनुभवासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो आहोत. आदरणीय वर्माजी सर, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर, आपली पारिवारिक स्थिती कशी आहे? घरात कोण कोण आहे?
माझ्या पारिवारिक स्थितीमध्ये मी आहे, माझे दोन मुलं आहेत.
अच्छा, मुलं काय करतात सर?
मुलं एक तर व्यापार करतो आहे आणि दुसरा म्हणजे सर्व्हिसला आहे.
अच्छा
स्पीड लॉक कंपनीमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर आहे.
अच्छा. तर हे आयुर्वेदिक क्षेत्रात तुम्ही कधीपासून आलात?
ही वंश परंपरागतच आम्हाला मिळालेली आहे.
अच्छा, पूर्वी कोण होतं तुमचं ते आयुर्वेदिक क्षेत्र?
माझ्या आजोबापासून चालू आहे.
अरे बापरे, आजोबापासून चालू आहे का?
आजोबापासून चालू आहे.
बरं, मग त्यांनी जे तुम्हाला जे अनुभव दिला त्यांनी सांगितलं का तुम्ही लिहून घेतलं, कशाच्या आधारे केलं ते सगळं?
त्या हा त्या नाही, लिहून नाही, म्हणजे रोज त्यांच्या रुटीनमध्ये जे येत होते ते आम्हाला बराबर ज्ञान मिळत राहिलं.
अच्छा,
आणि पुन्हा काही जिथं कमी पडत तिथं आम्ही आमच्या वडिलांना विचारितच होतो, तर ते बरोबर आम्हाला ज्ञान प्राप्त झालेलं आहे.
मिळत राहील. हां, वा वा, चांगली गोष्ट आहे. तर आपल्याकडे कुठल्या कुठल्या आजारावरती औषध दिलं जातं?
माझ्याकडे विशेष म्हणलं तरी एक तर मूळव्याधीवरती आहे आणि दुसरी म्हणजे मुतखडा, ह्या दोन वस्तूवरती पक्का इलाज आहे.
अच्छा, मुतखड्यावरती. अच्छा, आणि मग हे जे आयुर्वेदिकचे जे लागणारं औषध आहे किंवा जडीबुटी असेल तर हे दुर्मिळ ठिकाणी असतं, ते भेटत नाही आहे, त्याला खूप खर्च लागतो, अनेक जंगलामध्ये जावं लागतं.
दोन मिनिटे हा नाही भेटत इथं.
मग हे कसं तुम्ही जमा करताय?
हे हे मी माझ्या स्वखर्चाने औषध आणीत असतो आणि इथं मी सर्वांना बिलकुल ज्यांना ज्यांना त्रास आहे त्यांना मी बराबर मोफत सेवा देत असतो.
अच्छा, वा वा, चांगली गोष्ट आहे. हे कुठून उपलब्ध करताय औषध तुम्ही?
हे औषध मी राजस्थानहून सांबर म्हणून एक गाव आहे, सांबरमध्ये मिठाच्या खाडी असतात आणि तिथे ह्याचे
अच्छा, अरे बापरे, खूप लांबून मागवताय ना मग हे आज.
हो लांबून मागवतो.
आणि मग तुम्हाला हे लागणारा खर्च मग, आणि मग तुम्ही तर पे पेशंटकडून काहीच घेत नाही आणि मग हे कसं गणित तुम्ही करताय अर्थशास्त्र?
नाही, काय काहीच घेत नाही मी. गणित काही नाही, हे तर परमेश्वराची लीला आहे, आलं लक्षात.
अच्छा, हां,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैशाची तर काय, पैशाचा सर्व कोणी कमवू शकतो, मुलं बी कमीत, मी पण कमीत होतो आणि कमीच बी आहे नाही म्हणून नाही आहे, परंतु ह्या गोष्टीबद्दल जी आहे ही तर फक्त जनसेवा, ही ईश्वर सेवा म्हणूनच मी करतो आहे.
खरं आहे, खरं आहे.
सर, मुतखड्यासारख्या आजारावर बाहेर जर आपण गेलो तर ऑपरेशनशिवाय पर्याय नाही असं म्हणतात.
पर्याय नाही, परंतु माझ्या औषधाने बिलकुल पाच दिवसामध्ये क्लिअर आहे. पाच दिवसानंतर तुम्ही सोनोग्राफी करा. त्याच्या अगोदर एकदा सोनोग्राफी करा, किती एम एमचा आहे स्टोन ते पाहून घ्या. पुन्हा नंतर हे पाच दिवस औषध घ्या. औषध घेतल्यानंतर दोन दिवस गेल्यानंतर परत सोनोग्राफी करा, आपोआप ॲटोमॅटिक समजून जाईल. त्रास तर कमी होणारच, परंतु थोडा बहुत बी असलं तर माहीत होऊन जातं.
वा वा, खरं आहे, आपल्यातूनच आहे. कारण आपण पाहतो जेव्हा एखाद्या व्यक्तीला स्टोन झाला किंवा मुतखडा झाला, अक्षरशः तो त्याच्या वेदनेने तडपडत असतो, तो त्याच्या त्या वेदना त्याला सहन होत नाही आहेत.
बिलकुल त्रास होतो त्याचा, बिलकुल सहन होत नाही.
आणि मग लोकांना अलीकडच्या काळामध्ये जी लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे है ना, दुर्बीनद्वारे ऑपरेशन वगैरे करणं हे ते, बरं ते ऑपरेशन केल्याच्या नंतरही बऱ्याचदा असं होतं की पुन्हा ते उद्भवण्याची शक्यता आहे,
हो, आहे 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 ना, आहे आहे होते ते. ते काय खाण्यापिण्याच्या आहारावरती अवलंबून आहे.
आहे की नाही? अच्छा,
खाण्यापिण्याच्या आहारा, तर त्याच्यासाठी काही पथ्य बी असतात, ते पथ्य पाळल्यानंतर बिलकुल होणार नाही.
येस. बरं, हे मुतखडा मुतखडा म्हणतात लोक, ऍक्च्युअल नेमकं काय खडे असतात का पोटामध्ये, असतं काय, कशामुळे होतं हे?
नाही, हे सांगतो, हे व्हिटॅमिन सी सारखे जे वस्तू असतात ना, त्याच्यापासून काय होतं, जसे आपण कुठं बाथरूममध्ये जा या कुठं जा, तर पाण्यापासून जे क्षार तयार होतो, त्याच्यापासून ते जे क टणक एकदम कडक जे म्हणजे दगडासारखं जे पाण्याचं होतं ना, ते त्याच्यापासून स्टोन तयार होतं.
अच्छा, हां हां, येस येस, बरोबर, स्टोन तयार होतो.
हां,
तर मग आपलं जे आयुर्वेदिक औषध आहे तर त्यानं ते काय विरघळले जाते का तुकडे पडतात?
विरघ तुकडे पडत नाही त्याच्यानं, कारण ह्या औषधाने त्या ते विरघळून जाते, एकदम बारीक होऊन जाते आणि ते लघवी वाटे निघून जाते.
हां, लघवी वाटे.
तुम्हाला त्रास काहीच होणार नाही, बिलकुल काहीच काहीच आवश्यकता लागत नाही.
ऑपरेशन वगैरे काहीच करायची गरज नाही. आतापर्यंत किती पेशंट केले असतील तुम्ही?
त्याचे काहीच गिनती नाही पहा, अनगिनत आहे.
अनगिनत आहे. वा वा, तुमच्या कार्याला आमचा सलाम आहे, कारण तुमच्यासारख्या अनुभवी आणि विशेषतः आयुर्वेदिक क्षेत्रातील माहिती असलेल्या तज्ज्ञ, आता तुम्हाला डॉक्टरच म्हणावं लागेल ना, तज्ज्ञ आयुर्वेदिक क्षेत्रातील डॉक्टरांची खऱ्या अर्थाने समाजाला गरज आहे. कारण आजचे जे काही वातावरण चाललंय आहे का नाही, तर त्या वातावरणाच्या अनुषंगामध्ये आयुर्वेदिककडे आता लोक विचार करू लागले आहेत, आहे का नाही.
विचार करू लागले.
आता तिकडे त्याच्याकडे पर्याय नाही त्या आयुर्वेदिक शिवाय. तर या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
नाही, माझं ते एकच म्हणणं आहे की आयुर्वेदिक ॲलोपॅथिक हे दोन्ही बी बिलकुल आपापल्या ठिकाणावर बराबर योग्य आहे.
व्यवस्थित आहे, बरोबर,
परंतु ॲलोपॅथिकमध्ये ताबडतोब इलाज, म्हणजे ऑपरेशन केले एक पाच मिनिटामध्ये ते स्टोन असो जे बी काही ऑपरेशनमध्ये आहे ते निघून जात आहे.
खरं आहे,
परंतु आयुर्वेदिकमध्ये काय, त्याला बिलकुल क्षमतेप्रमाणेच तो दुरुस्त होतो.
खरं आहे,
थोडा वेळ लागते पण बिलकुल दुरुस्त होतो.
खरं आहे. कारण जेव्हा दवाखान्यात माणूस जातो त्याला ॲडमिट केलं जातं है ना, आणि ते सलाईन वगैरे लावले जातात, ही जी परिस्थिती असते त्या पिरियडला पैसा अनगिनत खर्च करावा लागतो. आणि आपल्या भाषेत सांगायचं तर दुःखाची माय येडी असते,
हो, खरी गोष्ट.
ते बरोबर आहे,
दुःखाची माई येडी असते, त्यावेळेस माणसाला काही सुचत नाही. बऱ्याच जणांच्या गोरगरीब लोकांकडे पैशाचा पण प्रॉब्लेम असतो, हे का नाही?
खरी गोष्ट आहे.
तर अशा वेळेस आपल्या आजूबाजूला तुमच्यासारखी तज्ज्ञ आयुर्वेदिक क्षेत्रातले डॉक्टरही आहेत हे माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही आमच्या पत्रकारितेच्या अँगलनी तुम्हाला शोधत शोधत तुमच्यापर्यंत आलो, कारण आमच्या आजूबाजूला आमच्या परिसरामध्ये सुद्धा मातीतून सोनं निर्माण करणारी माणसं आहेत. तुमचा जो दिग्गज अनुभव आहे तो खूप महत्त्वाचा आहे. पुढे तुम्ही हे जी कला आहे किंवा हे जे काही ज्ञान आहे ते तुमच्या मुलांना तुम्ही दिलंय.
मुलांना बिलकुल बिलकुल दिलेलं आहे, दिलेलं आहे आणि चालू आहे आणि देणं बी देणं चालूच नाही म्हणून नाही.
R H T C news network Parli. वा वा वा,
आणि दुसरी गोष्ट काय आहे की ॲलोपॅथिक आणि आयुर्वेदिक हे दोन्ही बी आपापल्या ठिकाणावर बराबर आहेत. ॲलोपॅथिकने ताबडतोब लगे इलाज होता, आयुर्वेदिकने थोडा उशीर लागतो, पण तो बिलकुल इलाज होतो, शंभर टक्के नाही एकशे एक टक्के इलाज आहे, नाही म्हणून नाही आहे. फक्त एकच भावना आपली एकच असते की आता गोरगरीब असतात ज्यांच्याकडे पैशाची कमतरता आहे, जे की बिलकुल ज्यांना अन्नाची सुद्धा रोजची खाण्याची सुद्धा पंचायत होते, त्या लोकांच्यासाठी फार अवघड.
खरंय,
ते आयुर्वेदिक इलाज जे मी करतोय ते विनामूल्य देतोय, तर त्यांचा आशीर्वाद माझ्यामुळे मला कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही त्यांच्या आशीर्वादामुळे.
चांगली गोष्ट आहे. सर, असं म्हणतात की बाबा प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्रीचा हात असतो, बरोबर आहे?
बरोबर बरोबर.
आणि तुम्ही आयुर्वेदिक क्षेत्रातले आमच्या दृष्टीने डॉक्टर आहात, तर तुमच्या यशामागे तुमच्या पत्नीचा, कुटुंबाचा किती हात आहे?
हा सांगतो, ते बी सांगतो की माझ्या ह्या ह्या आयुर्वेदिक ज्ञानामध्ये, ह्या माझ्या सेवेमध्ये माझ्या पत्नीचा तर आहे सहकार्य, परंतु जास्त म्हणलं तर माझ्या जे पूर्वजापासून जे आहे त्यांचा तर आशीर्वाद आहेच, परंतु ह्याच्या पाठीमागं आता ते आयुर्वेदिक कुटा करा ते ज्या ते आमची पत्नीसुद्धा त्याला मदत करू शकते, म्हणजे तिचा हात आहेच, नाही म्हणून नाही.
येस. वा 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 वा, बढिया बढिया. कारण ही जी समाजसेवा आहे आणि हा सेवाभाव ठेवून जे आपण करतोय, खरंच थोडासा त्रास होतो, थोडा नाही पण बऱ्याच प्रमाणात त्रास होतो, तरीसुद्धा तुम्ही हे त्यागून करताय तर ही साधी गोष्ट नाही. परत मी तुमच्याकडे येणार आहे. आमच्यासोबत आदरणीय कवी लेखक शेख मुख्तार पानगावकर आहेत. त्यांनीसुद्धा आदरणीय डॉक्टर साहेब वर्माजी यांचा मुतखड्या संदर्भातला अनुभव घेतलेला आहे. त्यांनाही आपण या संदर्भात चौकशी करू, चर्चा करू. सर, तुम्हालाही मुतखडा झाला होता, किती एम एमचा खडा होता?
हा सर, मला मुतखडा झाला. माझा फोर पॉईंट थ्री एम एमचा झाला होता.
अरे बापरे. हां, आणि मग ते खडा झाल्या झाल्या तुम्हालाही खूप वेदना झाल्या असतील.
तरी खूप म्हणजे वेदना असह्य होत होत्या.
अरे बापरे. मग दवाखान्यात वगैरे गेला होता तुम्ही, सोनोग्राफी केली?
दवाखान्यात सोनोग्राफी केली, दवाखान्यात ॲडमिट व्हायला सांगितलं.
हां
बिकट परिस्थिती असल्यामुळं मी दवाखान्यात ॲडमिट झालो नाही आणि परत शोधात होतो की मला कोणी डॉक्टर भेटेल.
हां, अच्छा, बरोबर आहे.
तर त्या वेळेत एक माझ्या जवळचेच मित्र येऊन मला सांगितले की बाई, इथं गणेश पारला वर्माजी म्हणून आहेत, तिथं जा तुम्ही आणि तिथं तुमचा शंभर टक्के इलाज होईल. तर मी वर्माजींना शोधत आलो. शोधत आल्यानंतर त्यावेळेस मला खूप त्रास होता, मला थांबता बसतासुद्धा येत नव्हतं. तर वर्माजींनी मला बसवून घेतलं आणि त्यांनी मायेने माझ्या डोक्यावर हात फिरवून, काय होत नाही, घाबरू नको, तुझा इलाज मी करून पूर्ण करूनच याच्यातून तुझी सुटका करेन, असं त्यांनी मला त्यावेळेस सांगितलं. आणि मी त्यांनी सांगितलेलं औषध आणून दिलं आणि ते औषध मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे दररोज सेवन केले आणि मला त्यापासून त्या आजाराची माझी म्हणजे मुक्तता झाली. आणि मी वर्माजींचं एक मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं आणि अशीच जनसेवा, मानवसेवा त्यांनी करत राहावी, एवढं बोलून.
Thank you sir, धन्यवाद सर. परत एकदा आपण आदरणीय वर्माजी यांच्याकडे येऊया. सर, मुतखड्याशिवाय आणखी मुळव्याध याच्यावर पण तुम्ही इलाज करताय.
मुळव्याध पण इलाज आहे माझा,
तोही त्रास जो आहे मुळव्याधाचा, ते ज्यांनी भोगले त्यांनाच माहिती आहे.
त्यांनाच माहिती आहे,
बरोबर आहे. एक तर ती अवस्था अशी आहे की सांगता येत नाही आणि दाखवता येत नाही आणि बोलता येत नाही अशा.
सांगता येत नाही. ती ही बिमारी अशी आहे की वैद्य जावाई आहे आणि त्याला आपल्याला पोट दाखवता येत नाही, अशी कंडिशन आहे ह्या बिमारीची.
येस, बरोबर, खरं आहे, खरं आहे. आणि तशा याच्यावर सुद्धा आपलं औषध काम करते.
करतो बिलकुल शंभर टक्के काम करतोय.
आणि त्या पद्धतीचे पेशंट या किती लोकांना आपण नीट केलं
कमीत कमी त्याचं काही तो रोजचे आता या हिवाळ्याच्या सीझनमध्ये तर ही जी मूळव्याधीची शिकायची फार म्हणजे उद्भवती आहे.
गणितच नाही. बरोबर,
रोजचे पाच दहा तरी पेशंट माझ्याकडून औषध घेऊन जातात, नाही म्हणून नाही आहे.
घेऊन जातात. वा वा. आणि याला खर्च काहीच नाही आहे.
खर्च मी खर्च आहे, परंतु मी कोणाकडून एक रुपया, पुष्कळ लोक कोशिश करतात मला की काही नाही काही तर घ्या, पण मी हात जोडून सांगतो की माझी फक्त आशीर्वाद राहू द्या, बाकी खर्चाची काही हे नाही मला.
वा, बढिया.
आणि परमेश्वराला परमेश्वराला हीच विनंती करतोय की हीच सद्बुद्धी मला तर दिलेली आहे, परंतु पाठीमागं माझ्या मुलांना सुद्धा हीच सद्बुद्धी देव, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
वा वा. आपल्याला बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु वेळेचं थोडंसं हे करून या ठिकाणी आपल्या परळी शहरामध्ये विशेषतः गणेशपहार भागामध्ये एक आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टर आहेत, जे की विनामूल्य मुतखड्यासारख्या जर्जर आजारावर औषध देऊन ते पेशंटला नीट करतात. एकही रुपया फी न घेता हे काम गेल्या अनेक वर्षापासून करतात. त्यांना हा जो वारसा आहे तो त्यांच्या पूर्वजाकडून मिळेला मिळालेला आहे आणि पुढेही या वारसा चालवण्याचं काम ते त्यांच्या मुलामार्फत करणार आहेत. त्यांच्या मुलांनाही ही कला अवगत आहे. खऱ्या अर्थाने त्यांनी हे जे समाजसेवेचं जे व्रत घेतलेलं आहे, त्यांच्या या व्रताला R H T C T C न्यूजच्या वतीनं आम्ही मानाचा मुजरा आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो ही प्रार्थना करून या ठिकाणी कॅमेरामन कबीरासह Vaijnath Gaikwad, R H T C news, Parli.